कसं आहे की काल लातूरला भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र भाऊ चव्हाण यांनी जे वक्तव्य केलंय त्या वक्तव्याचा पराचा कावळा काँग्रेसवाले नक्कीच करताना दिसतात. त्यांनी काय म्हटलं की लातूरमध्ये असं आम्ही काम करून दाखवू की जुन्या आठवणी त्या पुसल्या जातील. व्यक्तिद्वेष त्यांनी केला नाही. स्वर्गीय विलासराव देशमुख महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे नेते होते. त्यांचं योगदान नक्कीच आहे, पण रवींद्र भाऊ चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना इतिहासातले प्रतीक पुसून टाकण्याचं वक्तव्य नाही येते. त्यांचं वक्तव्य प्रेरणादायी आहे की तुम्ही आपल्या हातामध्ये सत्ता घ्या, आपण पूर्वीच्या नेत्यापेक्षा जास्त समृद्धीनं काम करू. आणि म्हणून काँग्रेसवाल्याला मला हे सांगायचं की तुम्ही नाकानं वांगे सोलू नका. तुमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांना जल्लाद म्हणतात, औरंगजेबचा आत्मा म्हणतात, तेव्हा तुम्हाला काही वाटत नाही. आणि म्हणून रवींद्र भाऊ यांचा स्वभाव हा कुणाचा द्वेष करण्याचा नाही, त्यांच्यावरचे संस्कार वेगळे आहेत. भारतीय जनता पार्टी कुणाचाही व्यक्ती द्वेष निश्चित करीत नाही, आम्ही उलट आदर मानतो. पण मला असं वाटतं की त्यांनी केलेल्या वक्तव्याचा सकारात्मक हा या ठिकाणी लक्षात न घेता केवळ लातूर महानगरपालिकेत आता पायाखालची वाळू सरकत आहे आणि महानगरपालिकेमध्ये काँग्रेसला यश मिळत नाही हे लक्षात येताच केवळ सहानुभूतीसाठी हा मुद्दा राज्य पातळीवर त्यांनी उचलला असं माझं मत आहे.